नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करत आहे Sarthak Creationमध्ये. आज मी navratri आणि Diwaliसाठी स्पेशल डिझाईन बनवलेले आहेत. हे बघा, हे मोर पीसचे पाऊच प पॅच आहेत. हे बघा, हे स्वस्तिक आहे. हे समईखाली आपण ठेवू शकतो. हे पणतीखाली ठेवलं तरी खूप सुंदर दिसेल. अशा मोठ्या पणत्या असतात त्याच्या खाली. हे बघा, हे क क साईड, हे खिडकीच्या खाली, कॉर्डिनेटरच्या खाली, उंबरापट्टीच्या खाली आपण हे ठेवू शकतो. हे बघा, हे एक नवीन डिझाईन आहे. हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन व्हाईट आणि येलो ग्रीनमध्ये केलेलं आहे मी. हे पिंक आणि हे व्हाईट आहे. हे दिव्याखाली मोठ्या समईखाली आपण ठेवू शकतो. हे बघा, अजून एक नवीन डिझाईन आहे, तसेच समईखाली ठेवण्यासाठी. हे बघा, नवीन डिझाईन कॉम्बिनेशन बघा. आणि ही साडेचार फुटी पट्टी आहे लांब. ही तुम्ही दुकानाच्या समोर, तुमचं दुकान शॉप वगैरे असेल त्याच्यासमोर ठेवू शकता. खिडकी जरी मोठी असेल, खिडकीच्या खाली एक लांब पट्टी म्हणजे एक लांब डिझाईन होईल. हे बघा, मी सगळे डिझाईन दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, आवडल्यास नक्की लाईक करा.